आणि अरेंज मॅरेज ना, लग्न अरेंज, लव्ह मॅरेज नाही. चार महिन्यात ती पोरगी माहेरी गेली. अशाही परिस्थिती होतात. तेव्हा लग्न जमवतोय सुद्धा विचार करा, सगळी चौकशी करा. आणि आजकाल भरपूर म्हणजे मोबाईलमुळे बरेचसे प्रॉब्लेम्स व्हायला लागले, त्यामुळे मोबाईल वापरताना चांगलाही आहे, वाईटही आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आणि मोबाईलचा वापर मुलांना किती द्यायचा, कारण काय कोरोना नंतर सर्व शिक्षण हे मोबाईलवरच झालेलं आहे मुलांचं. बघा, कोरोना नंतर सगळं ऑनलाईन, त्यामुळे मुलांना हा मोबाईल आपल्याला द्यावाच लागतो. परंतु या मोबाईलमध्ये अशा सेटिंग आहेत की त्या सेटिंग तुम्ही माहिती करून घ्या सगळ्यांनी, की ती सेटिंग वापरल्याच्या नंतर नको ते ॲप्स मोबाईलमधून उघडणार नाही आणि ते ॲप्स बंद करून त्या सेटिंग ऑफ करून तुम्ही त्या मुलांना द्या, त्याला कोड टाका, पासवर्ड टाका, तरच आपल्या मुलांचं उद्या भवितव्य आहे आणि ते भवितव्य मुलांना आपण घडवून देणं गरजेचं आहे. आज मी एवढंच मार्गदर्शन करतो, कारण काय तुम्हाला हळदी कुंकवासाठी तुम्ही सगळे आलेला आहात. या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, आमचे चार शब्द तुम्ही ऐकून घेतला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद, आभारी आहोत.
मार्गदर्शन आम्हा सर्वांना केला तुम्ही. मी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानते आणि हा कार्यक्रम इथे संपल्याचे जाहीर करते. इथून पुढे आता हळदी कुंकू आणि तिळगुळ समारंभ चालू होईल.
अ, नमस्कार मॅडम. आज अ, गडमाळ ठिकाणी आल्यानिमित्त मला या कार्यक्रमाची माहिती मिळाली, तर आपल्या संस्थेविषयी थोडक्यात काही सांगू शकाल का?
आज सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने इथे गडमठमध्ये मी आले. तर इथे हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मी महिला समुपदेशन केंद्रात रोजा अभय कुमार खडपकर महिला समुपदेशन केंद्रात समुपदेशक म्हणून आहे. आमचं महिला समुपदेशन केंद्र पोलीस स्टेशन आवार कणकवली येथे आहे. येथे महिलांवर ज्या काय समस्या असतात किंवा महिलांवर जे अत्याचार होतात, तर त्या ज्या समस्या पोलीस स्टेशनला येतात त्या सगळ्या आमच्याकडे समुपदेशनाने मिटवण्यासाठी पाठवल्या जातात. तर इथे दोन्ही बाजू ऐकून घेतली, महिलांची बाजू ऐकून घेतली जाते, त्यांचा अर्ज घेतला जातो आणि तो अर्ज घेतल्यानंतर तिच्या विनंतीनुसार तिला ज्यांना कोणाला बोलवायचं आहे, ज्याच्याबद्दल तक्रार आहे त्या लोकांना बोलवून ते त्यांचं दोघांचंही म्हणणं ऐकून घेऊन दोघांना समुपदेशन केलं जातं आणि त्यांचे संसार जोडवण्याचे जोडण्याचे प्रयत्न केले जातात. ते आत्तापर्यंत आमच्याकडे या चार वर्षात एक हजारभर केसेस आहेत. वर्षाला नाही म्हटलं तरी श शंभर सव्वाशे केसेस येतात. त्यातल्या नव्वद टक्के केसेस आमच्या या सक्सेस होतात, दहा टक्के केसेस कोर्टात जातात. तर कोर्टात जायचं असेल तरीसुद्धा आमच्याकडून अभय केंद्र आहे, सखी वन स्टॉप सेंटर आहे, तिथून त्यांना मोफत वकील, मोफत सल्ल्याची सोय मिळते. तसंच राहण्याची सोय मिळते सखी वन स्टॉप सेंटरला. आमच्या हे समुपदेशन केंद्र आमचं कणकवली येथे आहे, तसंच कुडाळ येथे आहे आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनच्या आवारात आहे.
धन्यवाद.